नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही अंड्याची भुर्जी किंवा पनीरची भुर्जी हे खाल्लं असेल, पण तुम्ही कधी सोयाबीनची भुर्जी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर ह्या पद्धतीने नक्की बनवून एकदा खावा, खरंच खूप छान टेस्ट लागते. आणि तुम्ही टिफिनसाठी किंवा तुम्हाला कधी काही वेगळं खायचं असेल तरी पण तुम्ही बनवू शकता. तर मग चला बनवूया. तर इकडे मी अर्धा पाऊण सोयाबीन घेतले. तुम्हाला जेवढे पाहिजे, तुमची क्वांटिटी किती आहे लोकांसाठी त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इकडे मी पाणी गरम करून ठेवलं होतं. तर गरम पाण्यामध्ये सोयाबीन टाकून 5 ते 10 मिनटं चांगलं भिजवून घ्यायचं. तर याला मी गरम पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते आणि 5 ते 10 मिनटं असंच भिजायला ठेवते. तर 10 मिनटं झालेले आहेत आणि मी त्यामधलं आता पाणी हाताच्या सहाय्याने दाबून व्यवस्थित काढून घ्यायचं. तर इकडे मी पाणी पण काढून घेतलेलं आहे आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला बारीक करून घेते. जास्त तुम्ही चाकूने जर बारीक बारीक छोटे काप केले तरी चालतील, पण मला पूर्ण असं मॅश पाहिजे होतं, तर त्यासाठी मी मिक्सरला लावते. तसेच त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेते 4 आणि मिक्सरला आता आपण याची पेस्ट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इकडे मी पूर्ण अशी बारीक पेस्ट केले. जर तुम्हाला थोडेसे मोठे ठेवायचे असेल तर तुम्ही चाकूने बारीक बारीक कट करू शकता किंवा मिक्सरला पण एकदाच फिरवलं तर ते बरोबर व्यवस्थित होऊन जातं. तर सर्वप्रथम इकडे मी एक कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं. तेलही चांगलं गरम झालं की थोडीशी जिरे, थोडीशी मोहरी, तसेच कढीपत्त्याची 7-8 पाने घालून घ्यायची. ते जिरे मोहरी चांगली फुलून घ्यायची, त्याला चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे जिरे मोहरी कढीपत्ता हे चांगले फुलली की त्यामध्ये आता आपण घालणार आहे बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा आणि कांदाही चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा चांगला नरम पडेपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा. 1-1.5 मिनटं कांदा चांगला फ्राय करायचा. त्याला आपण लालसर करणार नाही, फक्त नरम पडेपर्यंतच त्याला आपण फ्राय करून घेणार आहे. तर इकडे आपला कांदा चांगला नरम पडला आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहे टोमॅटो. तर इकडे मी एक छोटं टोमॅटो कट करून घेतलं आहे बारीक आणि त्यालाही यामध्ये घालून घेतलं आहे. आणि कांदा आणि टोमॅटो आता आपण चांगलं परतून घेणार आहे. 1-2 मिनटं चांगलं परतून घेतलं तर तुम्ही बघू शकता मस्त असं कांदा आणि टोमॅटो आपलं परतलं गेलेलं आहे. तर यामध्ये घालून घेऊया आपण आता पाऊण चम्मच हळद, तसंच अर्धा चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला आणि इकडे किचन किंग मसाला मी घालून घेते 1 चम्मच. तर तुम्ही यामध्ये तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता, पण मी यामध्ये लाल तिखट वगैरे काही घालत नाही आता. बस एवढंच घालायचं, गरम मसाला आणि थोडेसे किचन किंग मसाला आणि धने पावडरच घातले. आणि त्यानंतर आपण जे सोयाबीन मिक्सरला फिरवून घेतलं होतं तर ते घालायचं आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
पूर्ण सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजे तोपर्यंत आपण याला मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपण यामध्ये घालून घ्यायचं चवीनुसार मीठ. तर इकडे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता चवीनुसार यामध्ये मी मीठ घालून घेते आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेते. तसंच यामध्ये मी घालणार आहे थोडंसं पाणी. जर तुम्हाला पाणी नसेल घालायचं तरी पण यावरती एक ताट झाकून 2 ते 3 मिनटं त्याला चांगलं वाफलून घ्या. त्यामुळे आपले जे सोयाबीन आहे ते चांगलं शिजलं जातं. पण पाणी घातलं तर खूप छान असं व्यवस्थित होतं. तर त्यासाठी मी थोडंसं पाणी घालून घेते आणि त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एक ताट झाकून ठेवून त्याला आपण 3 ते 4 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्याला कच्चं नाही लागलं पाहिजे. तर इकडे 4 मिनटं मी चांगलं वाफलून घेतलेलं आहे आणि आता ताट काढून घेते आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भुर्जी रेडी झालेली आहे सोयाबीनची. खरंच खूप छान लागते, कमी वेळात तयार होते. पूर्वतयारी काही नसेल तरी पण तुम्ही तिला लगेच बनवू शकता. आणि आता आपण यामध्ये घालून घेऊया बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर वरून आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याला मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तर इकडे आपली सोयाबीनची भुर्जी रेडी झाले. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.